तर इथे एकदम झटपट अशी आपली ही मसाला मिरची तयार आहे. अगदी पटकन होते आणि नक्की ट्राय करा. तुम्हाला पाहुण्यांना खुश करायचं असेल तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर 2 दिवस झालं सलग आपण गोडाची रेसिपी पाहत आहोत. आज आपण मात्र आपल्या झणझणीत अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मसाला मिरची. तर आपण ही जी मसाला मिरची करतोय ती तुम्ही साईड डिश म्हणून करू शकता किंवा टिफिनला म्हणून करू शकता, मुलांच्या किंवा मोठ्या माणसांच्या ऑफिसच्या. बरं, कोणी स्पेशल गेस्ट येणार असेल आणि त्याला इम्प्रेस करायचं असेल तरी ही मसाला मिरची अप्रतिम आहे. बरं, जशी झणझणीत आहे तशी चटपटीत सुद्धा आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. नेहमीपेक्षा आधी पण आपण मिरच्याचे भरपूर प्रकार दाखवले, त्याची सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा व्हिडिओच्या शेवटी असेल तर नक्की जाऊन पहा. आणि ते जे मिरच्याचे प्रकार आपण पाहिले, त्या ज्या मिरच्याच्या रेसिपी पाहिल्या त्याच्यापेक्षा अगदी वेगळी आहे आणि अगदी अप्रतिम आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरची मसाला करतोय त्याच्यासाठी काही मसाले आपल्याला परतून घ्यायचेत. अगदी थोडा वेळ, म्हणजे कढई गरम करून अगदी 1-2 मिनटं फक्त, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर मी इथं सगळ्यात पहिले ही बडीशेप घेतली आहे, त्याच्यानंतर मी इथं जिरे घेतले, त्याच्यानंतर इथं मी काळी मिरी घेतली. अगदी 2 मिनटं, करपवायचे नाही, नाहीतर चव खूप वेगळी लागते. अगदी 2 मिनटं. हे मसाले आपले व्यवस्थित परतून झालेत. आता मी साईडला काढून घेते. खूप जास्त नका परतू, नाहीतर खूप खराब करपल्यासारखा वास त्या मसाल्यांचा लागतो, त्याच्यामुळं. तर इथं मसाले साईडला काढून घेतले. आता आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. चला तर मग ते करून घेऊया. तर मसाला मिरचीचं स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला सारण बनवायचं आहे, स्टफिंग बनवायचं आहे त्याचं. तर त्याच्यासाठी आपण जे मसाले भाजून घेतले होते, हे मी 1 चमचा बडीशेप घेतली होती, 1 चमचा जिरी, 8-9 मिरी घेतली होती. तर ते आधी खाली टाकायचे किंवा ते आधी वाटून घेतले तरी चालतील. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे कच्चा कांदा आहे, हा कांदा मी फ्राय वगैरे केलेला नाही, हे 2 कांदे मी ते ॲड करून घेतलेत. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं मिरची आहे. आता आपण जी मिरची घेतोय ती थोडीफार तरी तिखट असते, त्याचा अंदाज घेऊन ही मिरची पावडर टाकायची. त्याच्यानंतर मी इथं आमचूर पावडर टाकतेय, याच्याऐवजी तुम्ही चिंच टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर इथं मी धने टाकते, अख्खे धनेपूड टाकली तरी चालेल. तर मी इथं धने टाकलेत. त्याच्यानंतर मी इथं थोडीशी हळद टाकते. आता खूप जणांना गोड खाण्याची इच्छा नसेल तर साखर नाही टाकली तरी चालते, पण मी इथं थोडीशी साखर ॲड करते. तुम्हाला जर नको असेल तर नाही केली तरी चालते. आता हे एकदम पाणी न टाकता, कारण ऑलरेडी कांद्यात पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे पाणी न टाकता तुम्हाला हे वाटून घ्यायचं आहे. चला तर मग मी वाटून घेते. आता हे वाटून घेतल्यानंतर थोडंसं मी त्याच्यात मीठ ॲड करते. तर आता मीठ टाकल्यानंतर परत एकदा वाटून घ्यायचं किंवा आधी मीठ ॲड केलं तरी चाललं असतं. तर चला मी अजून एकदा वाटून घेते. तर इथं आपला हा मसाला रेडी आहे, एकदम व्यवस्थित मीठ वगैरे सगळं टाकलं आहे, स्टफिंग झालं आहे. तर आता मिरच्या कट करून घ्यायच्या. तर सर्व मिरच्या घ्यायच्या आणि कट कशा करायच्या मी तुम्हाला दाखवते.
चला तर मग, तर इथं मी या पद्धतीने मिरच्या कापून घेते, तुम्हाला दाखवते. हे या पद्धतीने मिरच्या कापून घ्यायच्या व्यवस्थित. आतमध्ये खूप जास्त बी असेल तर काढून घ्यायचे, शक्यतो या मिरच्यांमध्ये खूप जास्त बी नसतात. हे पहा, अगदी एखादे थोडीशी म्हणजे बी असतात, ढोबळी मिरचीला वगैरे कसे असतात तसं काही काढायची गरज नसते याला, एवढी नाही काढले तरी चालतील, स्टफिंग भरता येते. तर हे सगळ्या मिरच्या मी असंच आता कापून घेणार आहे मधनं, जेणेकरून आपल्याला स्टफिंग भरता येईल. चला तर मग मी सगळ्या मिरच्या कापून घेते व्यवस्थित. बरं, इथे मी सर्व मिरच्या असंच कापून घेतल्यात. आता आपण स्टफिंग भरणार आहोत. तर जे स्टफिंग होतं ते साईडला मी काढून घेते. त्याच्यात आणखी एखादी गोष्ट आपल्याला मिक्स करायची आहे व्यवस्थित. तर पहा, आणि खूप वेळ नाही ठेवायचं स्टफिंग, शक्यतो जेव्हा तुम्हाला करायचं आहे त्या टायमाला बनवून घ्या, नाहीतर असं पाणी सुटल्यासारखं होतं त्याला, त्याच्यामुळं. तर इथं आपलं हे स्टफिंग मी काढून घेतलं आहे आणि याच्यात कोथिंबीर ॲड केलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करायची. आणि हे स्टफिंग मी जसं सांगितलं आधी की खूप वेळ नाही ठेवायचं, जेव्हा तुम्हाला करायचं आहे त्याच टायमाला करा, नाहीतर पाणी सुटतं आणि ते पातळ झाल्यासारखं व्हायला सुरुवात होते. तर पहा, या पद्धतीने मिरच्या भरून घ्यायच्या आणि ह्या मिरच्या सुटत नाहीत. तर सगळ्या मिरच्या मी अशाच भरून घेणार आहे. चला तर मग पटपट मी भरून घेते. तर इथं माझं मिरच्याचं स्टफिंग व्यवस्थित भरून झालंय आणि हे पहा, अगदी अप्रतिम दिसतंय. तुम्हाला मसाला वाटल्या वाटल्या त्याचा वास यायला लागतो आणि अगदी तसेच होतात. तर चला आता मिरची आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आता आपण मिरची फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं तेल घेतले आणि मेथीचे दाणे टाकते, अगदी थोडे टाकायचे नाही तर कडू होईल. त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता आणि मेथीचे दाणे व्यवस्थित तडतडू द्यायचे या पद्धतीने. इथं आपला कढीपत्ता व्यवस्थित झालाय आणि त्या टायमाला आपला जो राहिलेला मसाला होता ना तो आपण परतून घेतोय 1-2 मिनिट, जास्त नाही, फक्त 1-2 मिनिट परतून घ्यायचा. तर या पद्धतीने खूप छान स्मेल येतोय. तर 1-2 मिनिट व्यवस्थित मसाला परतलाय, खूप जास्त परतायची गरज नाही. त्याच्यानंतर ज्या मिरच्या आहेत त्या मी याच्यात सोडते, एक एक व्यवस्थित मिरच्या सोडायच्या आणि मिरच्यासुद्धा परतून घ्यायच्यात आपल्याला. तर मी ह्या सगळ्या मिरच्या व्यवस्थित परतून घेते या पद्धतीने. ह्या सगळ्या मिरच्या चटके बसेपर्यंत परतून घ्यायच्या, जेणेकरून व्यवस्थित जेव्हा त्या तयार होतील तर खूप छान लागतात. चला मी परतून घेते कंटिन्युअसली हलवून. म्हणूनच मसाला आपण खूप जास्त परतला नाही, कारण मिरच्या परतायच्यात.
तर इथं माझ्या मिरच्या एकदम व्यवस्थित परतून झाले आणि आपण हे मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यात आपण मसाला वाटला होता, त्यांनी थोडंसं पाणी ॲड करतोय, अगदी थोडंसं, खूप जास्त नाही. मिरच्या शिजण्यापुरतंच तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर पहा इथं मी ॲड केलं आहे. आता ताट झाकायचं आणि बारीक गॅसवर तुम्हाला ह्या मिरच्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्यात. अगदी आपल्या बाकीच्या मिरच्या कशा दिसत होत्या वेगवेगळ्या रेसिपीमधल्या तशाच दिसणार आहेत ह्या सुद्धा, पण टेस्टला मात्र खूप वेगळ्या असणार आहेत. चला तर पाहूया वाट मग. तर आता मी ठेवून आपले मिरच्या ठेवून मी 7 मिनटं झालेत, तर पाहूया कसे झालेत. मी गॅस बंद केला आत्ता जस्ट आणि काढून पाहतोय आपण. तर पहा या पद्धतीने होतात आणि वास अप्रतिम येत आहे, खूप छान झाल्यात. तुम्ही भातासोबत वगैरे सुद्धा नक्की खाऊ शकता, अप्रतिम, फार सुंदर दिसतात ते. चला तर मग साईडला काढून घेऊया. चला तर पटकन मग मी तुम्हाला हलवून दाखवते एकदा. तर हे पहा, आणि मी एक मिरची तुम्हाला दाखवते. तर पहा अगदी स्टफिंग आहे तशी आहे, स्टफिंग याच्यातलं निघत नाही आणि अप्रतिम लागते. चला तर मग सगळ्या मिरच्या साईडला काढून घेऊया आता. तर आता आपण मिरची साईडला काढून घेतोय, तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा अगदी अप्रतिम झाली आहे. तर हे पहा खूप सुंदर होते. आणि तर इथे मी सर्व मिरच्या काढून घेतल्यात, तर पहा अप्रतिम झाल्यात आणि खूप छान दिसतात ते. तर नक्की ट्राय करा, आवडत असतील तर. तर तुम्हाला आजची आपली मसाल्याची चटपटीत मसाले मिरचीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरं, जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.